उद्धव यांचा इगो दुखावल्याने मेट्रोचं काम थांबलं, देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. विविध योजनांचं उद्घाटन करण्यास पंतप्रधान आपल्यात उपस्थित राहिले हे आपलं भाग्य आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे येथे झालेल्या कार्यक्रमात सांगितलं. कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी मेट्रो 3 आहे. या मेट्रोला महाविकास आघाडीनं रोखलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की ही मेट्रो ग्रीन एनर्जीला चालना देणारी आहे, तरीही उद्धव ठाकरे यांचा कोणता इगो दुखावला माहीत नाही, त्यांनी या मेट्रोच्या कामाला स्थगिती दिली, असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. आणि ते पुढे म्हणाले की या मेट्रोकरिता eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलंय. अत्यंत वेगाने या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. आज मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे. मेट्रो 3चं काम नरेंद्र मोदी यांच्यामुळे शक्य झालंय. मोदी यांच्या जपानशी असलेल्या मैत्रीमुळे जपानच्या जायकाने मेट्रो 3ला कर्ज दिल्याचं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
आज मला या गोष्टीचा आनंद आहे की MMR रिजनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकासाची कामं आजच्या या कार्यक्रमातनं या ठिकाणी आपण हाती घेतली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, मुंबईची मेट्रो 3 40 किलोमीटरची अंडरग्राऊंड मेट्रो, एशियातली सगळ्यात मोठी लाईन, आज त्याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन हे मोदीजी या ठिकाणी करतायत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आता नवरात्र चाललेलं आहे. नवरात्रामध्ये माननीय मोदीजी 9 दिवस फक्त पाणी पिऊन राहतात, त्या ठिकाणी उपास करतात आणि आपल्या आईची आराधना करतात. आपली आई महिषासुरमर्दिनी आहे, पण ही जी मेट्रो 3 आहे ही कोणाच्या तरी गर्वाचं मर्दन करणारी, कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो 3 आहे. कारण या मेट्रो 3ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली. हजारो कोटी रुपये खर्च झाल्यानंतर केवळ कोणाचा तरी इगो दुखावला म्हणून या ठिकाणी स्थगिती देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ही अतिशय ग्रीन अशा प्रकारची मेट्रो आहे, पर्यावरणाला साथ देणारी मेट्रो आहे, पर्यावरणाचं संवर्धन करणारी मेट्रो आहे. पण दुर्दैवाने आमच्या उद्धवजींचा काय इगो दुखावला मला माहिती नाही, त्यांनी याला स्थगिती दिली. पण मला आनंद वाटतो या मेट्रो करता पुन्हा एकदा आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात नवीन सरकार आलं आणि अत्यंत वेगानं या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलं. आज
Bureau report, SBN Marathi, Thane.